नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SYNCHROMECH कंपनीमध्ये. आता तुम्ही हा लाईव्ह डेमो पाहतात शेवई मशीनची, हेवी ड्युटीची मशीन आहे. तर यामध्ये आपल्या वाळूज संभाजीनगरचे मॅडम आलेले आहेत, तर त्यांना आपण हा लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. 10 नंबरची जाळी लावलेली आहे, साधारणतः 1 किलो पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती फास्ट या शेवया खाली येत आहे बघा, आणि सुटसुटीत मोकळ्या. तिथं फॅन आहे, फॅन असल्यामुळे शेवया येताना सुकून येत आहेत पहा. म्हणजे शेवया तारला तार 1 मिनिट चिटकत नाही कुठं पहा, मोकळ्या सुटसुटीत अशा आहेत. टाका मॅडम ते. तुम्हाला याच्यात विशेष म्हणजे असं ढकलायची गरज नाही, पीठ टाकत राहा खाली येत राहा, पीठ टाकत राहा शेवई खाली, ढकलायची गरज नाही पडत तुम्हाला. पर तासाला तुम्ही या 3 HP मध्ये 35 ते 40 किलो पर्यंत प्रोडक्शन काढू शकता आणि सिंगल फेज घरच्या लाईटवर चालते. आता या स्वतः आलेल्या आहेत मॅडम, त्यांना आपण आता हे पीठ भिजवायच्या मशीन मध्ये काढून दाखवलेलं आहे. आणि आता हे पीठ आपण 1 किलो घेतलं होतं साधारणतः. बघा किती शेवया पूर्ण भरगच्च निघालेल्या आहेत. त्या मॅडम आता हे शेवया काढून दाखवा तुम्ही. काढा शेवया, काढा गॅस वर धरा. हे पहा, बघू शकतात केवढा मोठा पदार्थ आणि किती क्वांटिटी मध्ये नंबर ऑफ होल जास्त आहे, तेवढा एका घासात एवढा निघतोय. तर मॅडम आता तुम्ही जो डेमो घेतलाय तुम्ही पाहिलंय, तर तुम्ही काय सांगणार मशीन बद्दल? तुम्ही नाव सांगा आणि कुठून आले तेही सांगा पहिले.
माझं नाव जयश्री दादासाहेब धन, मी वाळूज पंढरपूर मधून आले.
ओके ओके.
नवीन बिझनेस करायचं म्हणून shevai machine demo बघायचा होता, पण खूप छान म्हणजे हे आहे, कमी वेळात जास्त प्रोडक्शन निघतं.
ओके ओके. ओके. मॅडमचं म्हणणं आहे हेवी ड्युटी मशीन आहे, कमी वेळात जास्त प्रोडक्शन.
आणि
तुम्ही बघू शकता आता शेवया पहा केवढ्या लांब आणि केवढा मोठा हा पदार्थ तुम्ही बघू शकता, अखंड शेवया आणि केवढ्या जाड प्रमाणे आहे.
आणि आणि अखंड शेवई निघती, आणि आणि जशी पाहिजे तशी कस्टमरला, म्हणजे जशी कस्टमरची डिमांड आहे तशी भेटते.
म्हणजे तुमचं ओके, मॅडमचं म्हणणं कस्टमरची जशी डिमांड आहे तशी तार जाळी आपणही प्रोव्हाइड करतोय. तुम्हाला 10 नंबर, 11 नंबर, 12 नंबर, 8 नंबरची जाळी, या सगळ्या प्रकारच्या जाळ्या, इव्हन पट्टी पापड या मशीन मध्ये निघतो. तुम्हाला तुमचा शेवईचा बिझनेस चालू करायचा आहे किंवा वाढवायचा आहे तर आमच्या SYNCHROMECH कंपनीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे चिकलठाणा MIDC, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद, अवश्य भेट द्या.